हाय गाईज, तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना शुभ सकाळ. तर सगळ्या मैत्रिणींची घाई असते सकाळी टिफिन बनवण्याची. तर चला, मी सुद्धा टिफिनच्याच घाईमध्ये आहे. तर मी छान अशा चपात्या बनवून घेतल्यात, फुलल्यासुद्धा आहेत. आणि इकडे बनवलेला आहे छान असा बटाटा मसाला, तव्यामध्येच घातलेला आहे मी. तर चला, छान टिफिनची तयारी करून घेते फटाफट. चपात्या माझ्या झालेल्या आहेत, अर्ध्या बनवून घेते फटाफट. आणि इकडे माझे छोटे सरकार बसलेले आहेत नाश्ता करण्यासाठी. त्यांना लागते गरम गरम चपाती सकाळी. तो तर चपाती आणि भाजी खाल्ल्याशिवाय त्याला काही स्कूलमध्ये जायला जमत नाही. आणि माझे मोठे सरकार आहेत ते फक्त दूध बिस्किट पितात, त्यांना सकाळी नाश्ता नाही लागत. चला तर आता मुलं स्कूलमध्ये चालली आणि आता माझ्या मिस्टरांनासुद्धा सुट्टीच आहे. तर महिन्याभर आम्ही चिकनचं दुकान बंद ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आता म्हटलं चला थोडंसं सकाळची जॉगिंग करावं. तर माझे मिस्टर म्हणाले चल आता मुलं गेलेली आहेत स्कूलमध्ये, आपणसुद्धा थोडंसं चालायला जाऊ सकाळ सकाळी. तर इकडे छान बैलगाडी चाललेली आहे, खूप छान सकाळ सकाळी मस्त वाटते दारावरून गेल्यावर. तर चला शूज घालते मी, चालायला जरा शूजमध्ये बरं वाटतं. तर माझे मिस्टर रेडीच आहेत. इकडे पाहू शकताय खूप सारा धुका आहे आणि नजारा पाहू शकताय. हा गावाकडचा रोड आहे, किती छान वाटतंय सकाळ सकाळी चालायला आल्यानंतर. तर खरंच मला तर खूपच मज्जा आलेली आहे. धुका पण आहे पण थंडी कमी आहे, पण चालायला तर खूपच मज्जा आलेली आहे. तर चला या तुम्ही पण माझ्यासोबत सकाळ सकाळी वॉकिंग करायला. तर इकडे बघा माझ्यासोबत छान असे दोन कुत्रे आलेले आहेत, आमच्या दुकानाजवळच असतात ते, तर ते मागे मागे असतात. चला झालं माझं वॉकिंग करून आणि मी आलेली आहे आता घरी, पाहू शकताय. तर छान एक तास असा मस्त गेला ना, खूप बरं वाटलं. तर सकाळ सकाळी चालायला खरंच खूप मस्त वाटतं, जरा हातपायसुद्धा हलके होऊन जातात. तर म्हटलं आता आजपासून थोडंसं.